मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ही जी तुम्हाला वनस्पती जी दिसते तर त्याला आमच्या भागामध्ये दगडी असं म्हणतात, तर काही भागामध्ये त्याला टणटणीचं वेल किंवा टणटणीचं झाड असं म्हणलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या भागानुसार वेगवेगळ्या अशा प्रकारची नावं आहेत. तर ही जी वनस्पती तुम्हाला जी दिसते तर ती आपण शेळीपालन व्यवसायामध्ये कशासाठी वापरायची किंवा ही वनस्पती वापरल्यानंतर शेळ्यांच्या शेळ्यांना कोणता आजार होत नाही किंवा काय फायदा आपल्याला मिळतो, तर ह्याच्याविषयी सगळी डीपमध्ये माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारील असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळीपालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. <clears throat> ही वनस्पती आपल्याला शेतामध्ये, बांधावरती किंवा माळरानामध्ये सहज उपलब्ध होते. तर ही वनस्पती आणल्यानंतर आपण काय करायचं, अशा प्रकारे ती चोळून घ्यायची. चोळून घे घेतलं घ्यायची किंवा तुम्ही डायरेक्ट आणून मिक्सरमध्ये जर बारीक केली तरी काय अडचण येत नाही. मी काय करतोय, हातानं ती असं कुस्करल्यासारखं करतोय, त्याच्यामुळं काय होतंय की ते सगळं बारीक होऊन त्याच्यातून नंतर जे रस आहे तर तो रस नंतर बाहेर येतोय. <clears throat> तर तुम्हाला आठवत असेल की आपल्या गावाकडे जी जुनी माणसं आहेत तर आपण शेतामध्ये जरी फिरत असेल किंवा काम करत असेल आणि ज्या टायमाला आपल्याला लागतं, जखम होते, तर जखम झाल्यानंतर आपल्याकडची जी जुनी माणसं आहेत तर ती काय म्हणतात, ही दगडीचा पाला थोडंसं असं कुस्कार आणि त्याचा जो रस येतो तर त्या जखमेवरती लाव, म्हणजे जखम भरून निघते. म्हणजे ह्या वनस्पतीमध्ये अँटीसेप्टिक घटक आहेत. ह्याच्यामुळं काय होतंय की प्राण्यांना असू द्या किंवा माणसाला जी जखम झालेली आहे तर जखम भरून काढण्याचंही काम करते. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण कुस्करत आहे. थोडासा त्रास होतो त्याच्यामध्ये, <clears throat> पण व्यवस्थित तुम्ही जर अशा प्रकारे जर हे केलं तर, तर काय होतं, त्याच्यातून नंतर रस येतो आणि तो रस जो आहे तर तो रस आपण पुढं नंतर कशासाठी वापरणार आहे तुम्हाला समजणारच आहे. तर बघू शकताय कशा प्रकारे रस येतोय. तर तो रस आपण काय करणार आहे, पुढं शेळ्यांसाठी वापरणार आहे. तर ह्या पाल्याचा जर माणसामध्ये जर उपयोग कशासाठी होतो विचार के त्याच्याविषयी बोलायचं झालं तर मुतखडा आहे, मुतखड्यावरती पण ह्याचा जो रस आहे, रस प्यायल्यानंतर मुतखड्यावरती फरक पडतो. त्याच्यानंतर जखम भरून काढण्यासाठी मदत होते. तर बघा, आपण जो दगडीचा पाला आहे, ॲक्च्युली मराठीमध्ये शेळ्यांना हा जो आजार होतो म्हणजे मस्टॅटिज, मस्टॅटिजला मराठीमध्ये काय म्हणतात आपल्याकडे, दगडी म्हणतात, काही भागात त्याला कासदाह असं म्हणतात. तर आपण हा जो पाला आहे म्हणजे दगडीचाच, दगडी वेली जो वनस्पती आहे त्या दगडीचा पाला आपण दगडी आजारावरती वापरणार आहे.
म्हणजे दोन्हीचे पण नावं सेमच आहेत, दगडी आजार पण आहे आणि दगडी पाला पण आहे. म्हणजे तो कशासाठी, तो पाला वापरल्यानंतर आपल्याला फायदा काय मिळतो? <clears throat> मी पहिल्यांदा काय करत होतो की भरपूर असे औषध वापरायचो, जसं की <clears throat> कंप वेगवेगळ्या कंपन्याचे जे क्रीम वगैरे आहेत ते सगळे वापरायचो. पण काय होत होतं, रिझल्ट मिळत नव्हता. पण मला घरचे एकदा म्हणले की यार बाहेरचे एवढे औषध वापरण्यापेक्षा एकदा दगडीचा पाला लावून घे, म्हणजे जे सूज वगैरे जे आहे तर त्याच्यावरती दगडीचा पाला लावून घे असे म्हणले. तर मी काय केलं, दगडीचा पाला सकाळी संध्याकाळी असं दोन दोन दिवस लावलं. तर मित्रांनो खूप जबरदस्त रिझल्ट मिळाला. जसं की शेळीच्या कासेवर जी सूज आहे, सूज कमी होण्यासाठी खूप चांगला ह्याच्यातून रिझल्ट मिळाला आहे. दगडीचा पाला लावल्यानंतर काय होतंय की मस्टॅटिस झाल्यानंतर ती कास वगैरे ते गरम झालेले असते. दगडीचा पाला लावल्यानंतर काय झालं की त्या शेळीची जी कास आहे थंड पडण्यासाठी, त्याच्यानंतर सूज कमी करण्यासाठी खूप जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. त्याच्यानंतर त्या शेळीच्या ज्या वेदना आहेत, वेदना कमी झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे काय करायचं, तो रस जो आहे दगडीच्या पाल्याचा रस आहे तर त्या काशेवरती चोळून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता आपण सगळीकडे व्यवस्थित चोळून घेतोय. तर त्या शेळीला एकच सड आहे. ज्या टायमाला मी विकत शेळी घेत होतो तर त्या टायमाला एकच सड म्हणजे एक सड खराबच झाला होता त्यांच्याकडून मस्टॅटिजनं खराब झालेला. तर एकच सड आहे. तर एका सडामधून पलीकडचा जे सड तुम्हाला दिसतो त्याच्यामध्ये चीक फक्त पाच लिटर आठशे एम एल निघला होता. म्हणजे एका सडावरती ती शेळी दोन पिल्लांचं संगोपन चांगल्या प्रकारे करते. तर बघा, दगडी झाल्यानंतर म्हणजे मस्टॅटिस झाल्यानंतर जो तुम्हाला दगडी जी वनस्पती सांगितले त्याचा पाला आणायचा, त्याच्यातून रस काढायचा आणि रस शेळीच्या कासेवरती तुम्ही मग सकाळी संध्याकाळी असं दोन टाईम लावायचा. खूप जबरदस्त रिझल्ट मिळतोय, एकदा प्रयोग करून बघा आणि चांगला रिझल्टही मिळतोय. आणि शेळीला मग जे सूज आहे किंवा ते वेदना आहेत किंवा थंडपणा जे पाहिजे तर त्याच्यातून मिळतोय. तर चांगला रिझल्ट मिळतोय मित्रांनो. आणि सहज आपल्याकडे ही वनस्पती उपलब्ध होते शेतीमध्ये, शेतामध्ये किंवा आसपास माळरान भागामध्ये. तर तुम्ही ती वनस्पती आणून मस्टॅटिस म्हणजे दगडी आजार झाल्यानंतर ही वनस्पती लावून बघा, रस लावा त्या वनस्पतीचा, निश्चित तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. <clears throat> तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.